तर दोनच दिवसापूर्वी अतिशय शॉर्ट नोटीस आमचे जिल्हाध्यक्ष गोतारणे साहेब यांनी दिली होती आणि जगदीशभाईंच्या सांगण्यावरून संपूर्ण कार्यकर्ते इथे कामाला लागले. बाबासाहेबांचा पक्ष पुनरुज्जीवित करायचं कार्य आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला जमू शकतं, त्या कार्याचं काम नाही. आणि जगदीशभाईंचा जो दांडगा जनसंपर्क आहे, अगदी तुम्हा पत्रकार बंधूंपासून सगळ्या जनसामान्य कार्यकर्त्यापर्यंत अगदी घराघरामध्ये त्यांचा असलेला जो जनसंपर्क आहे तो फार दांडगा आहे. हा हॉल सामान्यपणे कोणी कार्यकर्ता इकडचा भरू शकत नाही. आणि आजचं भाईंनी सांगितल्याप्रमाणे इथे आज सुट्टी नव्हती, दही काल्याचा गोपाळ काल्याचा आज इतका मोठा उत्सव आहे, तरी देखील आंबेडकर प्रेमी जनता ज्यांना एका नवीन नेतृत्वाची अपेक्षा होती आणि भाईंनी घेतलेला निर्णय हा जो सगळ्यांना ज्यांना मान्य होता ते सगळे कार्यकर्ते इथे आज भाईंच्या आदेशाची वाट बघत होते. त्या आदेशानुसार ते इथे आलेले आहेत. इथून पुढे ही पक्षाची भाईंनी फक्त समीक्षा बैठक लावलेली होती आणि एक बैठक होती फक्त. त्या बैठकीला जर इतकी लोक असतील, आम्ही जेव्हा ओपनली सभा घेऊ, एखादा कार्यक्रम मोठा घेण्यात येईल, त्यावेळेस कशा प्रकारचा आंबेडकरी प्रेमी आमच्यासोबत असतील याची एक छोटीशी झलक, एक चुणूक तुम्हाला इथे बघायला मिळालेली आहे. खरं तर भाईंच्या नेतृत्वावर खरंच सगळ्यांचा विश्वास आहे. त्या नेतृत्वावर विश्वास ठेवूनच आज इथे खोपोलीमधले इतके कार्यकर्ते, अगदी तुम्ही बघताय महिला भगिनींपासून सर्वसामान्य तरुण आणि जास्तीत जास्त तुम्हाला इथे बघायला मिळेल तो हा तरुण वर्ग आहे. तरुण वर्ग भाईंच्या डॅशिंगपणाला, त्यांच्या अभ्यासू व्यक्ती व्यक्तिमत्वाला आणि आंबेडकरी समाजामध्ये त्यांनी केलेल्या कार्याला त्याची एक पोच पावती म्हणून भाई आम्ही तुमच्यासोबत आहोत हे दाखवण्यासाठी खोपोलीतील तरुण वर्ग आज इथे मोठ्या प्रमाणात जमलेला आहे.
पनवेलची बैठक हॉल फुल, उरणची बैठक मैदान फुल, खालापूरची बैठक हॉल फुल. आता कर्जत आहे, कर्जतला याच्यापेक्षा तीन पट म्हणजे पंधराशे रुपये सरकार महिलेला, एका महिलेला देतो ना, तर पंधराशे महिला त्या कार्यक्रमात असतील, पंधराशे महिला आणि त्यांना पंधरा हजार रुपये पगार द्या. किती? या मागणीसाठी कर्जतमध्ये आम्ही कार्यक्रम घेतोय आणि मला विश्वास आहे की खालापूरमधले जी काही तरुण तडफदार विचारवंत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला तडा जाऊ देणार नाही आणि बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन हा समाज जो निघालेला आहे यो रायगड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात सक्षम होणार आणि हा पक्ष लवकरच तुम्हाला रिझल्ट देणार. हा माझा पक्ष हा गट तट नसून हा माझा पक्ष म्हणजे आंबेडकरी समुदायाला पर्याय म्हणून उभा ठेवलेला आहे. त्यामुळं या पर्याय ज्यांच्याकडे अन्याय होतो ते या पर्यायाकडे येतील. अन्याय न होणारे आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणारे हे सगळे या प्रवाहात सामील होणारे. अशी वाघ, तरुण वाघ आहेत, माझा भाचा आहे, या अशी सगळी तरुण याच्याकडे आता वीस पन्नास पोरं आहेत, या अशी सगळी पोरं या फील्डवर केला इथं तयार आहेत. आपण माझ्या एक एक कार्यकर्त्याला फोन केला, हा माझा तालुका अध्यक्ष आहे. प्रामाणिक माणूस तुमच्यासोबत असला की माणसं जोडतात. तुम्हाला बघितलं माझा या ठिकाणी सोनावणे, सुभाष सोनावणेचा चिरंजीव इथं या ठिकाणी आहे पंकज. म्हणजे ही जी पोरं जी सगळी आहेत ना, ती पोरं आम्हाला खायला पाहिजे, आम्हाला वडापाव पाहिजे, आम्हाला दारूची मीटिंग झाली दारूची पार्टी पाहिजे, अशातलं एक जण पण दाखवा मला, एक जण असं एक दाखवा. वेल क्वालिफाईड पोरं रिपब्लिकन पक्षात काम करतात. याचं कारण असं होता की वंचित मधून जी फुटलेली पस्तीस लाख वोटर्स आणि त्यांच्या पाठी असणारी पंच्याहत्तर लाख जनता ही आपल्या अजून दुरावली. आता ह्या सगळ्यांना रिकव्हर करण्याचं काम Republican Party of India doctor Rajratna Ambedkar साहेब करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सारी मंडळी डॉक्टर राजरत्न आंबेडकरना समर्थन देऊन बाबासाहेबांची पार्टी साता समुद्रा पलीकडे नेण्याचा हा उद्दिष्ट आहे. Republican Party of India Ramdas आठवलेंनी देशात फिरवली, मिरवली, पण आता त्यांना ऊस दिला आणि त्यांची जिरवली. ऊस दिला साहेबांना, ऊस दिल्यावर झाले लोक कार्यकर्ते खुश, पण ऊस खाल्ल्यावर माती मुलासकट खायचं. इथं खोपोली त्यांचे कार्यकर्ते आहेत. आठवले साहेब चांगला माणूस आहे, नीट अँड क्लीन पर्सन आहे, नेता आहे, समाजाचा नेता आहे, देश बांधलेला आहे. पण कार्य म्हणजे सेठ मेरा दिलदार है लेकिन चमचो से परेशान आहे. तर या खोपोली त्यांचे असे कार्यकर्ते आहेत की ऊस मुलापासून खातील, शेवटी त्यांच्या तोंडात माती जाईल आणि माती घालण्यासाठी जे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट ही न थांबणारी मुवमेंट आहे. हे सगळे बघ, माझ्यासोबत एक क्वालिफाईडच आहेत, एक इंजिनियर आहेत, एक उच्च शिक्षित पत्रकार आहेत, सगळे डॉक्युमेंटरी केलेले आहेत. म्हणजे ही जी सगळी टीम आहे माझी ही उच्च शिक्षित आहे. त्यामुळं हौशे नऊशे गौशे वडापाव देतो मिटिंगला ये असे आम्हाला नको. स्वयंस्फूर्तीने कार्यकर्ता तयार झाला पाहिजे. आता पुढचा कॅडर कॅम्प कर्जतला आहे, त्यावेळेस तुम्हाला दिसेल. तुमच्या न्यूजनी अनेकदा दाखवलं बरोबर आहे. पाच पाच सहा सहा लाख लोक माझा फोटो बघितले का? बघतात. त्यांना माहिती आहे, एक तर विद्रोही असेल किंवा कोणातरी शिव्या देत असेल, कोणतरी लोक बघतात. वाईट बोलण्याची स्तुती होणारा माझ्या विरुद्ध सत्तेचाळीस मोर्चे काढले. किती? सत्तेचाळीस. पण मी त्यांना आता मी एकटाच दिसतो, सत्तेचाळीस मोर्चे काढणारे दिसतच नाही. ऐकलात? त्यामुळे बाबासाहेबांना डोक्यावर घ्यायचं नाही, बाबासाहेबांना डोक्यात घेऊन त्यांची विचारसरणी पुढे चालवायची. हा पक्ष बाबासाहेबांच्या खुल्या पत्रावर आधारित असलेला पक्ष आहे. आ- आदरणीय आमच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की हा पक्ष जो आहे हा न थांबणारा पक्ष आहे आणि या पक्षाला ही अशी तरुण पोरं उभारी देतो. यात एक तरी तुम्हाला स्टेजवर बसणार एक तरी साठीचा दिसला का? एक तरी सत्तरीचा दिसला का? ये चलेंगे नहीं, इनको चला के लेके जाना पड़ेगा, लेकिन ये दौड़ेंगे. बाबा साहब के पार्टी के लिए एक दौड़ होना है और अभी मुझे जय भीम करना है. धन्यवाद.